नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जनरल एज्युकेशन इन्स्टिटयूट इंग्लिश मीडियम स्कूल उरण प्री प्रायमरी आणि प्रायमरी यांच्यातर्फे शाळेमध्ये वार्षिक समारंभ उत्साहात साजरा. कैलासवासी गो ना अक्षीकर विद्यासंकुलातील जनरल एज्युकेशन इन्स्टिटयूट इंग्लिश मीडियम स्कूल उरण प्री प्रायमरी आणि प्रायमरी यांच्यातर्फे शाळेमध्ये वार्षिक समारंभ दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी जितेंद्र मिसाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण, राखी धिंगरा madam, founder and chairman, Peace and Education Trust हे मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश म्हात्रे, बोर्ड ऑफ डायरेक्टर, GEI Dadar यांनी भूषवले. माजी शालेय समिती अध्यक्ष सदानंद गायकवाड, शालेय समिती सदस्य, संकुलातील मुख्याध्यापक, माजी सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. एकंदरीत मोठ्या उत्साहात, उत्तम प्रतिसादात सदर कार्यक्रम संपन्न झाला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी विठ्ठल ममताबादेसह तृप्ती भोईर, उरण.